आणि तुम्हाला क- कधी माहीत, म्हणजे आपला स्वतःबद्दल कधी अंदाज आला की आपण महाराष्ट्र केसरी होऊ शकतो किंवा?
मला वाटतं शहाण्णव साली, पंच्याण्णव शहाण्णव साली माझे खरोखर मोठे भाऊ आणि गुरु पण
हां. हां.
संजय दादा पाटील आटके आटकेकर.
अच्छा, आटकेकर.
मी पल्लू झाल्यानंतर परत वडिलांनी तुम्हाला मगाशी म्हणलं दूरदृष्टी जसं की पहिल्यांदा जवळ घातलं का तर काय झालं की लगेच त्यानं घरी यावं किंवा काय त्याला.
हो. बरोबर.
त्यानंतर तिथनं आठवीला मला वाटते कोल्हापूर कसबा वड्याला घातलं, थोडं लांब जिथं खरोखर कुस्तीचं माहेरघर म्हणलं जाते तिथं वडिलांनी ठरवलं त्याला घालायचं.
अच्छा. बरोबर.
मग तिथं घातल्यानंतर कसबा वड्याला उत्तमराव पाटील सरांच्या मार्गदर्शनाखाली शासकीय कुस्ती केंद्र होतं कसबा वड्याला.
कसबा विला, बरोबर.
मग तिथं संजय पाटील सुद्धा त्यावेळेस दादा सराव करत होते.
अच्छा.
मग त्यावेळेस महाराष्ट्र केसरी झालेले नव्हते आणि मला वाटतं त्याच वर्षी मी त्या तालमीमध्ये गेलो आणि संजय दादा हे आमच्या वडिलांना अतिशय मानत होते, कारण ज्यावेळी भागातली मैदान असायचे त्यावेळी आमचे वडील एक धाडसी पैलवान म्हणून त्या प्रत्येक दादांच्या इकडे कुस्ती घ्यायची.
हो. अच्छा. दादांच्या इकडे कुस्त्या. बरोबर.
त्यामुळं दादा अगदी त्यांची चांगली ओळख होती आणि दादा अगदी मानत होते माझ्या वडिलांना.
बरोबर.
पण त्यांच्याजवळ मला सोडलं मग तिथं पाटील सरांच्या मार्गदर्शनाखाली.
अच्छा.
आणि त्याच वर्षी मी आठवीलाच होतो आणि अकोल्याला महाराष्ट्र केसरी स्पर्धा होत्या. मग ही सगळी मोठी मुलं गेलो ना, आम्ही आपले लहान लहान मुलं तालमीत त्यावेळेस आपलं ऐकायचं नसतं रेडिओवर की कोण महाराष्ट्र केसरी झालं काय.
कोण आला? हां.
मग संजय दादा त्यावेळेस महाराष्ट्र केसरी झाले शहाण्णव साली.
शहाण्णव साली.
मग आम्ही जल्लोष तालमीत लहान आम्ही एकदम खालच्या खालच्या रँकमध्ये आम्ही एकदम.
सातवी आठवीतले मुलं. बरोबर.
मग ज्यावेळेस पहाटे पहाटे संजय दादा तालमीत आले, म्हणजे बावड्याला ज्यावेळेस ती गदा घेऊन आले आणि पाटील सरांच्या ऑफिसमध्ये त्यांनी टेबलवर गदा ठेवलेली होती ती, आणि त्यावेळेस मी ती जाऊन गदा उचलली, ती उचलली नाही मला.
अरे वा. हां. हां. हां.
ते माझा एक मित्र होता सचिन म्हणून, आम्ही दोघांनी मिळून ती गदा अशी उचलली आणि लडक पार पडल कोणतर बघल म्हणलं, परत पडशाने ठेवली.
परत ठेवली.
त्यावेळेस माझ्या मनात आलं की आपण ही एक दिवस आपण ही गदा मिळवायची म्हणून.
म्हणजे दादांच्यामुळे प्रेरणा मिळाली.
दादांच्यामुळे तिथनं मी प्रत्येक ठिकाणी बोलून सांगतो की बाबा ती गदा मला त्यावेळेस बघायला मिळाली.
बरोबर.
त्या वेळेस त्याच वेळेस ठरवलं की ही गदा आपण पण मिळवायची.
वा.
त्यावेळेस निश्चय झाला.